नमस्कार मंडळी, इथे मस्त असा हलवा आणलेला आहे, अगदी एकदम फ्रेश आहे. तर आता इथे स्वच्छ धुवून घेतलेला आहे. थोडा फ्राय करणार आहे, थोडा मच्छी करी करणार आहे. तर इथे मीठ, हळद आणि कोकम रस लावून घेऊया. आता वीस मिनटं मॅरिनेट करत ठेवून देऊया. तोपर्यंत एका मिक्सरच्या भांड्यामध्ये सात ते आठ पीळवाल्या सुक्या मिरच्या घेऊया. आधी भिजत घातल्या होत्या अर्धा तास. चार ते पाच लसूण, एक हिरवी मिरची, अर्धा अर्धा चमचा धने आणि बडीशेप, जरासं मीठ लावून व्यवस्थित बारीक पेस्ट तयार करून घेऊया. तांदळाचं पीठ जास्त घ्यायचं आहे, मीडियम किंवा बारीक रवा घ्यायचा आहे, चिमूटभर मीठ आणि जरासं फक्त मसाला घ्यायचा आहे होममेड. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. इथे वीस मिनटं मच्छीला झालेले आहेत. हे आता आपण पेस्ट लावून घेऊया, जे मिरच्यांची आपण केली होती ते. ही पेस्ट लावून झाल्यानंतर जे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे त्यामध्ये घोळवायचे आहेत. त्यानंतर तेल जास्त घ्यायचं आहे आणि शॅलो फ्राय करून कुरकुरीत असे मस्त किंवा नरम आपण करू शकतो, आपल्याला हवे त्याप्रमाणे. कुरकुरीत पण करू शकतो आणि नरम पण करू शकतो. कुरकुरीत हवे असेल तर लो टू मीडियम फ्लेम ठेवायचे आहे, नरम हवे असेल तर लो फ्लेम ठेवायचे आहेत. हे आपण कुरकुरीत करणार आहोत आणि नरम हवे असेल तर आपल्याला फ्लेम लो ठेवायचे आहे. नरम हवे असेल तर अशा प्रकारे होऊ शकतात. एकदम लो फ्लेम ठेवलेली आहे, बघू शकता तुम्ही. मंडळी, इथे दोन्ही प्रकारची नरम आणि कुरकुरीत मच्छी तयार आहे. आता आपण इथे जेवायला घेऊया. या प्रकारे मच्छी तळून पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करून बाजूला बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.